केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन गुरुवारी 1 फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प सादर करतायत. हे वर्ष निवडणुकीचं वर्ष असल्यानं या अंतरिम अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी सुद्धा काही लोकप्रिय घोषणा केल्या जाण्याची शक्यता आहे. यामध्ये शेतीशी संबंधित असलेल्या योजनांचा देखील समावेश असू शकेल. या अंतरिम अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला नेमकं काय मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. या व्हिडिओतनं आपण बघूया शेतकरी आणि कृषी क्षेत्राला या अर्थसंकल्पातनं नेमकं काय मिळू शकतं ते. निर्मला सीतारामन या अंतरिम बजेटमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला जाण्याची शक्यता आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये वाढ केली जाण्याची शक्यता आहे. मोदी सरकार पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दुप्पट करण्याची शक्यता आहे. सध्या शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळतात आणि या अंतरिम बजेटमध्ये हा आकडा वार्षिक 12,000 जाण्याची शक्यता आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असते. केंद्र सरकार 2,000 रुपयांचे 3 हप्ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करत आहे. तर दुसरीकडे महिला शेतकऱ्यांच्या खात्यातही 12,000 रुपये दिले जाऊ शकतात. मात्र अद्याप यावर कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही असंही समजतंय. फेब्रुवारी ते मार्च दरम्यान पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता जारी केला जाईल. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये 15वा हप्ता केंद्र सरकारनं जारी केलेला होता. शेतकऱ्यांना खत अनुदान देण्यासाठी अतिरिक्त 1.8 लाख कोटी रुपये राखून ठेवले जाण्याची अपेक्षा आहे. याबरोबरच पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय यावर विविध कर्ज योजना सुद्धा जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. किसान क्रेडिट कार्डसाठी आराखडा, ज्यासाठी 2023-24 मध्ये 23,000 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलेलं होतं, हा आकडा कदाचित वाढण्याची शक्यता आहे. देशातील सुमारे 86% अल्पभूधारक शेतकरी या योजनेचा लाभ घेत असतात. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि नवीन शेतकरी उत्पादक संस्थांची निर्मिती यासारख्या योजनांमध्ये सुद्धा वाढ केली जाऊ शकते. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेला अधिक महत्त्व देण्यात आलेलं आहे, कारण हवामान बदलामुळे विचित्र हवामानाच्या घटकांमुळे पिकांना अधिक धोका निर्माण होतो आणि ही योजना शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यास मदत करते. केंद्र सरकारच्या अंतरिम बजेटमध्ये या काही महत्त्वाच्या कृषीविषयक बाबींवर लक्ष केंद्रित केलं जाईल असं दिसतंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.